डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. होश में आओ, होश में आओ. Maharashtra शासन होश में आओ, होश में आओ, होश में आओ. Maharashtra होश में आओ, होश में आओ, होश में आओ. मोदी सरकार होश में आओ. असं कसं भेटत नाही, असं कसं भेटत नाही. आझाद समाज पार्टीचा, आझाद समाज पार्टीचा. जय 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 भीम, जय जय.
यंत्रणेच्या माध्यमातून आम्ही करतोय. ते केल्यानंतरही आम्हाच्या विरुद्ध कोणी बोलू नये याकरिता हा कायदा या देशामध्ये हे सरकार आणू पाहत आहे. आणि म्हणून सरकारला हा कायदा आणत असताना एका गोष्टीची आठवण सुद्धा आम्ही करून देऊ इच्छितो, ती अशी की या देशामध्ये ज्याने ज्याने लोकशाही मार्गाने आंदोलन केली त्याला त्याला तुम्ही आतमध्ये टाकलेलं आहे. अनेक साहित्यिक, अनेक लेखक, अनेक समाज सुधारक, अनेक पत्रकार यांचा खून झाला तुमच्या राज्यामध्ये. नरेंद्र दाभोळकर असतील, कॉम्रेड गोविंद पानसरे असतील, गौरी लंकेश असतील, आणखी काही कलबुर्गी असतील, यांचा खून झाला. त्या खुनामध्ये हिंदू स्वतःला हिंदू मानून घेणाऱ्या ज्या संघटना आहेत त्या संघटना सहभागी आहेत. ते देशविघातक संघटना म्हणून तुम्ही त्याच्यावर कारवाई करणार का, हा माझा सवाल आहे. हे देशविघातक कृत्य नाही का? आताच काल परवा भारतीय जनता युवा मोर्चाचा नालायक असा पदाधिकारी, भारतीय जनता पार्टीशी संबंध असलेला नालायक असा कार्यकर्ता, ज्यांनी संभाजी ब्रिगेडच्या एका प्रदेश अध्यक्षावर जीवघेणा हमला केला, त्याच्या तोंडाला काळं फासलं, याचा सुद्धा जाहीर निषेध मी या ठिकाणाहून करतो. आणि देवेंद्र फडणवीस साहेबाला प्रश्न विचारतो, हे जे कृत्य आहे हे कृत्य या कायद्यामध्ये मोडते का नाही? जर या कायद्यामध्ये मोडत असतील तर तो ताट्या नावाचा ताट्या त्याला अरेस्ट का नाही केलं? त्याच्यावर देशविघातक कृत्य केल्याप्रकरणी राष्ट्रीय सुरक्षिततेला, सामाजिक सुरक्षिततेला, एकोप्याला त्यांनी भंग केल्याप्रकरणी का कारवाई होत नाही, असा आमचा प्रश्न आहे. मग हा कायदा या देशातल्या विरोधकांवरती कारवाई करण्यासाठी आहेत का, असा प्रश्न आहे. आर्टिकल नंबर 17, कलम नंबर 17 ते काय सांगतो? ते असं सांगतो की देशविघातक कृत्य सुरक्षेतेला धोका पोहोचवेल असं कृत्य, दहशतवादी कृत्य, राष्ट्रीय एकात्मतेला धोका पोहोचेल असं कृत्य, बाबा याचं स्पष्टीकरण काय आहे? हे कसं समजायचं आम्ही? काय हे धोका पोहोचवतो, ते ते धोका पोहोचवतो, याच्यातून धोका निर्माण होतो, त्याचा स्पष्ट उल्लेख या कायद्यामध्ये कुठे नाही आहे. आणि म्हणून या कायद्याच्या माध्यमातून संभ्रम निर्माण होतो आणि म्हणून हा कायदा या देशामध्ये, या राज्यामध्ये लागू होऊ नये याकरिता आता रस्त्यावर उतरण्याची गरज आहे आणि रस्त्यावर उतरून या कायद्याला मोठ्या प्रमाणामध्ये विरोध करण्याची गरज आहे. जेवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये या कायद्याच्या विरुद्ध लोक रस्त्यावर येतील तरच हे सरकार कायदा मागे घेईल. एका गोष्टीची आठवण या ठिकाणाहून जाणीवपूर्वक मी करून देऊ इच्छितो. यापूर्वी केंद्र सरकारने शेतकऱ्याच्या विरुद्ध 3 काळे कृषी कायदे केले होते. 12 महिने 2 वर्ष या देशातल्या सर्व शेतकऱ्यांनी केंद्र सरकारच्या या कृषी कायद्याच्या विरुद्ध आंदोलन केली, कितीही तटबंदी केली, किती पाण्याचे फवारे मारले, किती पोलीस भावांना आमच्या विरुद्ध भांडण्यासाठी, लाठी काठी मारण्यासाठी सोडलं, कितीतरी लोक शहीद झाले, तरीही मागे हटले नाही. शेवटी केंद्र सरकारला
आजचा एक दिवसीय धरणे आंदोलनाचा विषय हा होता आझाद समाज पार्टी कांशीरामजी या पार्टीचा. जे सरकारनं जे कायदा अंमलात आणलेला आहे जनसुरक्षा विधेयक, त्याचा आम्ही आझाद समाज पार्टीच्या वतीनं पुरजोर विरोध करतो. जनतेच्या हिताचं हनन करणारं आणि जनतेच्या स्वातंत्र्यावर गदा आणणारं हे कानून आहे. त्याच्यामुळं ह्या जनसुरक्षा कानूनाचा आम्ही पुरजोरपणे विरोध करत आहे. त्यासाठी आम्ही एक दिवसाचं प्रोटेस्ट मार्च जिल्हाधिकारी कार्यालय समोर आम्ही धरणे आंदोलन येथे केलेलं आहे. तर सरकारनं हा कायदा जर मागं घेतला नाही तर आम्ही मोठ्या प्रमाणावर आझाद समाज पार्टी कांशीराम रस्त्यावर उतरू आणि प्रोटेस्ट मार्च करू आणि आम्ही मुंबईपर्यंत मंत्रालयापर्यंत जाऊ, पण हा कायदा कोणत्या हालतीत आम्ही याचं समर्थन करणार नाही, याचा विरोध आम्ही शेवटपर्यंत करू आणि मोठ्या प्रमाणावर जनआंदोलन आम्ही करण्याच्या तयारीत आहोत.